बघा, आता मात्रा तर आपण बऱ्याचशा जोडल्या, बरोबर की नाही? आता आपल्याला मात्रा नाही जोडायची. आता काय करायचंय तुम्हाला? एका बाजूला मी मात्रांची नावं दिली आहेत, बरोबर? आणि दुसऱ्या बाजूला त्या मात्रांनी तयार झालेले शब्द दिलेत. इकडे पण तसंच केलंय, प्रत्येकाला चार चार मात्रा आणि चार चार शब्द आहेत. आता नैनिक्षा आणि राहुल यांना काय करायचंय? जी मात्रा आहे ती मात्रा याच्यापैकी कुठल्या शब्दात आलेली आहे त्या मात्रेची त्या शब्दाला जोडी लावायची.
जोड्या लावायचा.
चला, त्यांना ऑर्डर द्या सुरू करण्यासाठी. Very good. झालं पूर्ण? कोणाचं पूर्ण झालं सगळ्यात पहिलं? Very good. चला, क्लॅप करा दोघांसाठी पण. आता ऐका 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 ऐका, जरी नैनिक्षाचं पहिलं पूर्ण झालं असेल तरी राहुलने पण छान प्रयत्न केला, उशिरा का असेना पण त्याने बरोबर जोड्या लावलेल्या आहेत. सुरुवातीला त्याला जोड्या लावायला येत होत्या का? येत होत्या का? चुकत होतं ना थोडं थोडं, पण आता त्याला समजलेलं आहे. तर त्याच्यासाठी राहुलसाठी पण टाळ्या आणि नैनिक्षासाठी पण टाळ्या. Very good, well done. चला, नेक्स्ट कोण येते पुढचं? चला, पुढची जोडी.